इथं उपोषणाला बसण्याचं कारण काय आहे तुमचं?
सर, मी दोन हजार एकोणीसपासून मी पूर्वी पुण्यामध्ये उदरनिर्वाहासाठी होतो. त्याच्यानंतर मी इथं आलो. आल्यानंतर माझं घर जे आता आहे, पूर्वीच्या जे रोडच्या लगत जे होते त्याच्यामध्ये एन एचवाल्यांनी जे काय केलेत म्हणजे पूर्वी पेस भरपूर होता, तो पेस आता यांनी कमी करून आ, पाण्याचा निचरा का काढत नाहीत. त्यामुळं काय झाला, जो एम एस बीचा जो डीपी आहे तो घरासमोर आहे आणि ते घरासमोर असं आहे की तिथं आता अ, पुरा पाणी साचलेलं आहे तिथं आणि पुरा डेपो पाण्याखाली आहे. एम एस बीला बरेचदा रिक्वेस्ट केलो, त्यांनी दखल घेणार सर. म्हणून मला ह्या स्टेपला आईला घेऊन, कारण आम्ही कसं तर अ, त्या पाण्यातून वाट काढू, परंतु पंच्याऐंशी वर्षाच्या पुढं आईचं वय आहे आणि चित्रापा आहेत एक दोन चार, ते चित्रापा आपण करणार काय? त्यासाठी आम्ही शेवटी नाविलाजा वास्तव आमरण उपोषणाला बस बसण्याची तयारी केलो आणि आज सकाळी अकरापासून मी इथं आमरण उपोषणासाठी थांबलेलो आहे. तर प्रशासनाने आमची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर योग्य तो न्याय द्यावा.
मग या ठिकाणीच का बसलो?
कारण हा त्यांची हद्द आहे, कारण काम हे एन एच वाल्यांनी केलेलं आहे. आता एन एच वाले म्हणतात आमचं हे काम नाही आहे आणि एम एस वाले म्हणतात आम्ही पण ते डीपी बसवलेलं नाही. मग आता तिथं डेपो आला कुठून? माझा एक ते दोघांना पण सवाल आहे. एन एच वाले म्हणतात आम्ही ते डीपी बसवलं नाही आणि एम एस एन एच वाले म्हणतात आम्ही ते डीपी बसवलं नाही. आणि आता जर डीपी काढायचं म्हणलं तर ते आपल्या रूल्समध्ये बसत नाही. त्याच्यासाठी आपण म्हणजे कायद्याच्या विरोधात ते गेल्यावानी होईल.
कोण अधिकारी भेटायला आलते का आता सकाळ?
आतापर्यंत तर कोणी आलं नाही सर. आता आम्ही जवळजवळ दोन अडीच तास झालं बसलो इथं, कोणीच नाही. आईला बीपी शुगरचा त्रास आहे आणि अं, सध्या वातावरण थोडं गढूळ असल्यामुळं ते तापीनं फणफण करत आहे.
तुमच्या मागण्या झाल्या मान्य झाल्याशिवाय तुम्ही उपोषण सोडणार नाहीत.
आम्ही उपोषण मागे घेणार नाही. आईचं थोडंफार काय तर होईल, परंतु मी आमरण उपोषण करणार म्हणजे करणार.